बघा, emotional फ्रीडम टेक्निक म्हणजे आपल्याला माहिती की इमोशनली जर आपण डाऊन झालो किंवा आपल्या जवळच्या व्यक्तींना काही त्रास होत असेल तर लगेचच आपल्याला पण त्रास व्हायला लागतो किंवा एक प्रकारची एन्झायटी व्हायला लागते की त्या व्यक्तीला काही होणार तर नाही ना. तर त्यासाठी ह्या टॅपिंगच्या काही काही मेथड खूप you useful आहेत. जशी रेकी आहे त्याच्यासोबत जर आपण काही वेगळ्या पद्धती केल्या तर त्याचे पण खूप बेनिफिट आहेत. तर आत्ता ई एफ टीची आपण पहिली आज प्रॅक्टिस करणार आहोत, emotional फ्रीडम टेक्निक. त्या टेक्निकचा आत्ता आपण वापर करणार आहोत. तर त्यासाठी काय करायचं आहे, आत्ता आपण रेकीची प्रार्थना म्हटलेली आहे. पाण्याचे ग्लास आपण समोर भरून घेतलेले आहेत. त्या अगोदर तुम्हाला आता टॅपिंग करायचं आहे. तर टॅपिंग करण्यासाठी बघा तुमचे हे हा भाग हाताचा, याला थोडं घर्षण द्यायचं आहे तुम्ही, आणि घर्षण देऊन मग तुम्ही काय करायचं आहे, इथे टॅप करायचं आहे. वन टू, हे पहा, आपण वेगवेगळ्या टेक्निक आज करत आहोत. रेकी ध्यान तर होणारच आहे, पण त्या का त्याच्या अगोदर आपण हे टॅपिंगची मेथड आपण हे करत आहोत. एनर्जी ब्लॉकेजेस असतात ते निघून जाण्यासाठी किंवा emotional फ्रीडम टेक्निक आपण म्हणू शकतो, त्याच्यासाठी आपण करत आहोत. बघा, हे साईडवेज आहेत तुमच्या हाताचे, त्याच्यावर आपण टॅप करत आहोत. कुठे आपल्या शरीरामध्ये ब्लॉकेजेस असतील तर ते निघून जाण्यासाठी मदत होते. इमोशनली आपण जेव्हा आपल्याला डाऊन असतो किंवा आपल्या जवळची व्यक्ती डाऊन असते, आपल्याला विचार वाईट यायला लागतात, तर त्यावेळेस ही टॅपिंग करायची आहे. त्याच्यानंतर आता हा भाग घ्यायचा आहे तुमचा, बघा तळ हाताचा हा भाग इथे करायचा आहे टॅपिंग. बघा, इथे तुम्ही टॅपिंग करत आहात. रेकीची प्रार्थना आपली म्हणून झालेली आहे. आता त्याच्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, टाळ्या घ्यायच्या आहेत. ज्यांना कोणाला नकारात्मक ऊर्जांचा त्रास होतो किंवा इमोशनली डाऊन असतात तर त्यावेळेस हे नक्की तुम्ही आठवणीने करायचं आहे. त्याच्यानंतर हे दोन हात असे करायचे, एकमेकांमध्ये दोन्ही हात घाला. बघा, ही बोटं अशी करायची सगळ्यांनी. एन्झायटी काही असेल तुम्हाला किंवा कोणाला घबराट होत असते तर त्यावेळेस ह्या सगळ्या मेथड तुम्ही करायच्या. हे असं केल्यानंतर आता तुम्ही इथे तुमच्या चेहऱ्याच्या वर इथे करायचं टॅपिंग, म्हणजे इथे तुमच्या आयब्रोज आहेत, आयब्रोजच्या वर तुम्ही टॅपिंग करणार आहात. हे पहा, ही बोटं घ्यायची आहेत. हे पहा, ही बोटं घेऊन तुम्ही इथे टॅप करत आहात.
कोणाकोणाचं आज्ञाचक्र ब्लॉक असतं. आज्ञाचक्र ब्लॉक असतं म्हणजे भविष्यातल्या ज्या संकल्पना आहेत तर त्या संकल्पना आपल्या कधीकधी क्लिअर होत नाहीत, त्याच्यासाठी इथे टॅपिंग करायचं आहे. बरोबर तुमच्या तुम्ही ज्या ठिकाणी दोन भुवयांच्या मध्ये तुमचं आज्ञाचक्र आहे तिथे तुम्ही टॅपिंग करणार आहात. बघा असं टॅपिंग करायचं आहे. हे बोटं घेतलेले तुम्ही, ह्या बोटाच्या टोकाने तुम्ही इथे टॅपिंग करत आहात. एन्झायटीचा त्रास असतो, घबराट होत असते, नकारात्मक ऊर्जांचा त्रास होत असतो, त्यावेळेस आपण ह्या टेक्निकचा यूज करत असतो. तर हे आपण करत आहोत. त्याच्यानंतर तुम्ही काय करायचं, इथले टेम्पल्स म्हणजे बघा आपल्या चेहऱ्याच्या इथे, तर इथे तुम्ही टॅप करायचंय. बघा जेव्हा तुम्ही सावकाश इथे टॅप करत आहात, तुमची सगळी टेन्शन्स रिलीज होण्यासाठी तुम्हाला मदत होते. आपण दिवसभर जर कामात असेल, जॉब करत असलो तर आपल्याला स्ट्रेस येतो, तो स्ट्रेस निघून जाण्यासाठी मदत होते. त्यानंतर बरोबर तुमच्या डोळ्याच्या खाली इथे तुम्ही टॅप करायचं याच्याने. एकदम हळूहळू टॅप करा. बघा इथे टॅप करत आहात तुम्ही. E F T म्हणजे emotional फ्रीडम टेक्निक याची आपण प्रॅक्टिस करत आहोत. प्रत्येकालाच काही ना काही त्रास असतो, स्ट्रेस असतो, तो निघून जाण्यासाठी टॅपिंगची मेथड आपण करत आहोत. आता त्याच्यानंतर तुम्हाला कुठे करायचंय, बरोबर तुमच्या नाकाच्या खाली इथे तुम्हाला टॅप करायचंय. नाकाच्या खाली सगळ्यांनी टॅप करा. त्याच्यानंतर तुम्हाला टॅप करायचंय बरोबर तुमची हनुवटी आहे, म्हणजे इथे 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 तुम्हाला टॅप करायचंय. इथे खड्डा आहे तिथे. ज्यांना कोणाला लक्षात येत नसेल त्यांनी अनम्यूट होऊन विचारा मला. emotional फ्रीडम टेक्निकचा अभ्यास आपण करतोय. आता त्याच्यानंतर कानामध्ये असे दोन बोटं ठेवायची. दोन बोटं ठेवून बरोबर तुमच्या डोक्याच्या मध्ये तुम्ही टाळूला जेव्हा बोटं लावता वर, जिथे ती बोटं लागतायत तुमची वरची, बघा कानामध्ये तुम्ही बोट अंगठा घातलेला आहे आणि बरोबर इथे मध्ये जिथे तुमच्या टाळूच्या मध्ये तुमचं लागतायत बाकीचे बोटं तिथे घेऊन तुम्हाला हळूहळू टॅपिंग करायचंय. सगळ्यांनी असं असं हळूहळू टॅपिंग करा इथे, एकदम हळूहळू टॅप करा.
त्याच्यानंतर तुम्हाला कुठे टॅपिंग करायचं, बरोबर तुमची कॉलर बोन, सगळ्यांना कॉलर बोन असते, कॉलर बोनच्या इथे बरोबर वर मध्ये खड्डा आहे बघा, कॉलर बोनच्या तिथे वर, तिथे कॉलर बोनच्या इथे तुम्हाला टॅपिंग करायचंय. बघा, ह्या प्रत्येक क्रिया आपण पाच ते दहा वेळा करत आहोत. याला म्हणायचं emotional फ्रीडम टेक्निक. ब्लॉकेजेस असतील तर ते निघून जायला मदत होते. एन्झायटीचा त्रास असेल, घबराटीचा त्रास असेल, नकारात्मक ऊर्जांचा त्रास असेल तर तो निघून जाण्यासाठी आपल्याला मदत होते. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचंय, जसं मास्टर चुईन लिनच्या मेथडमध्ये आपण इथे टॅप करतो, आता तुम्हाला इथे खालनं टॅप करायचंय. तर बोटांनी तुम्ही करू शकता असं, अशी बोटं घेऊन, किंवा असं असं पण करू शकता तुम्ही. बघा, इथे तुम्हाला टॅप करायचंय, एक टेन टाइम्स हे करायचं टॅपिंग. त्याच्यानंतर तुम्हाला अंडरआर्म्समध्ये टॅपिंग करायचं आहे. One two three four five six seven eight nine ten, one two three four five six seven eight nine ten. त्याच्यानंतर तुम्हाला इकडचा दुसरा हात, दुसऱ्या हाताच्या खाली टॅप करा. One two three four five six seven eight nine ten, one two three four five six seven eight nine ten. अंडरआर्म्समध्ये टॅपिंग करा. One two three four five six seven eight nine ten, one two three four five six seven eight nine ten. बघा, हे emotional फ्रीडम टेक्निक, त्याचं टॅपिंग आपण केलेलं आहे. तर जेव्हा तुम्ही रोज सातत्याने हे कराल तर ज्यांना ज्यांना त्रास होतो त्यांनी सकाळी उठल्या उठल्या ही टॅपिंगची मेथड करायची आहे. एकदा तुमच्यासाठी रिव्हिजन म्हणून मी परत सांगते आपण काय काय केलंय. हाताचे फर्स्ट हात लक्ष द्या, हात म्हटलं की हे पाहिजे, हे वन, हे टू, हे थ्री, फोर, आणि मग त्याच्यानंतर चेहऱ्यावर आल्यावर इथे फाईव्ह, आयब्रोजच्या वर, मग साईडचे टेम्पल्स सिक्स, मग आईसच्या खाली सेवन, मग एट म्हणजे बरोबर तुमच्या नाकाच्या खाली एट, मग नाईन म्हणजे बरोबर ओठ आणि हनुवटीच्या मध्ये एट, आणि मग कॉलर बोनला तुम्ही करत आहात नाईन, आणि मग टेनला तुम्ही एक हात घ्यायचा, एका हाताच्या खालनं, हे टेन झालं तुमचं. आणि एलेवनला तुम्ही करत आहात अंडरआर्म्समध्ये, one two three four five six seven eight nine ten. मग दुसरा, मग तो झाला तुमचा ट्वेल्व आणि मग परत अंडरआर्म्समध्ये थर्टीन. हे पॉईंट सगळ्यांना लक्षात आले असतील. एवढे तेरा पॉईंट तुम्ही करायचे जेव्हा तुम्हाला एनर्जी लेवल्स तुमच्या लो वाटतात. हा एक राहिला आपला राईट साक्षी, हा एक पॉईंट आहे आपला. हा पॉईंट करण्या अगोदर तुम्हाला डोक्याचं काय करायचं आहे, इथे कानामध्ये असं बोट टाकायचं आहे, म्हणजे नक्की आपल्याला टॅप कुठे करायचं आहे ते कळतं. बरोबर तुमच्या टाळूच्या मध्यस्थानी तुम्ही बोटं लावलेत आणि मग इथे टॅप करायचं आहे. तर एकूण चौदा पॉईंट झाले तुमचे. तर हे चौदा पॉईंट सगळ्यांनी लक्षात ठेवायचे. हे चौदा पॉईंट्स आहेत आणि ही आहे टॅपिंगची मेथड. तर सगळ्यांनी नक्की आवर्जून करायचं आहे. आणि बघा, जेव्हा रोज तुम्ही ही प्रॅक्टिस कराल तर रोज तुमची, ज्यांना कोणाला एन्झायटी आहे तो त्रास कमी होण्यासाठी मदत होते. आपण आजकाल बघतो की बऱ्याच जणांना डिप्रेशन येतात किंवा मेनोपॉजच्या बायकांना त्रास होतात. ते सगळं जाण्यासाठी तुम्ही नक्की हे आवर्जून करायचं आहे. म्हणजे बायकांनी तर कर करायचंच आहे, पण पुरुषांनी पण जॉबला जातात, त्यांना पण वेगळा स्ट्रेस असतो. तर हे आल्यानंतर तुम्ही करू शकता किंवा सकाळी पण तुम्ही करू शकता. दोन वेळेला केलं तरी तुम्हाला खूप फरक जाणवेल. तर याला म्हणायचं E F T टॅपिंग, म्हणजे emotional फ्रीडम टेक्निकचं टॅप करायचं. ही माहिती तुम्हाला नक्की वाटत असेल युजफुल.